नमस्कार सगळ्यांना, माझं नाव Antara Bagwe, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आहे 30 मार्च आणि आज आहे गुढीपाडवा, म्हणजे आपल्या सर्व हिंदू माणसांचं आज नवीन वर्ष आहे. सो तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी आले गिरगावला माझ्या फ्रेंडसोबत. सो मी तुम्हाला दाखवते आता, थांबा. गिरगावला खूप गर्दी आहे आणि ऊन तर जाम आहे. आम्ही बघा, खूप ऊन आहे गाईज.
हेलो, किधर है?
गर्दी खूप आहे आज काहीतरी. सो फायनली दादा पण भेटलाय मला. खूप गर्दी आहे आणि ऊन तर खूप आहे. ट्रॅफिक पण इथे बाईक अलाउड नाही केले. दादा फ्रेंड आणि ते फोटो काढतायत आणि आम्ही दोघी इथे थांबलो आहे. सो गाईज, इकडे मी ना माझ्या फ्रेंडसोबत आलेली. इकडे ते गप्पा मारत बसले आहेत सगळे. खूप गर्दी आणि ऊन तर प्रचंड आहे. हे सगळे माझे स्कूल फ्रेंड्स आहेत आणि बाकीचे फ्रेंड्स आहेत. सो आता आम्ही सगळे ना न्यू मयूर गार्डनमध्ये ना खायला आलो आहे. खूप थकलो आहे, गरमी पण खूप होती. सो आता आम्ही खायला आलो आहे सगळे फ्रेंड्स. खाऊन तुम्हाला आता दाखवते. फायनली आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि मी आता आमच्या घरी निघाली आहे. पोचेल मी आता थोड्या वेळात. किट्टू, लुसी, थोडे सगळे एकटे आहेत. सो घरी जाऊया आपण. Let's go. Finally guys, मी घरी आली आहे. तुम्हाला किट्टू दाखवते, वेट. बघा, आपली चंद्रकोर टिकली लावली आहे किट्टूला. किट्टू दाखव. किट्टूला मी ब्लश पण लावलेलं आहे बघा साईडला. हा ना किट्टू? किट्टू बघा, क्यूट दिसते किट्टू. किट्टू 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 किट्टू. मस्त आज गिरगावला फिरून आलो. खूप गर्दी होती आणि ऊन तर खूप होतं. एन्जॉय पण केलं. आई गावी गेली आहे गुढीपाडव्याला. सो आम्ही तिघंच आहोत घरी आणि आमचे किट्टू, लुसी आणि झोरो ते दोघं. गरमीमुळे ना केस पण हे झाली आहेत, घाम आलं आहे खूप. घरी वगैरे आली तर फ्रेश होते मस्त. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.